Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच नव्हे तर देशातूनच संपलेला आहे. Devendra Fadnavis यांचा अभ्यास कच्चा आहे. त्यांनी मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे आणि मोदींना जेव्हा शिंका येतात, खोकला येतात, तेव्हा त्यांच्या खाली चेला चपाट्यांना येतात. बघा, राज ठाकरे, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या बोलण्याकडे फार गांभीर्याने पाहू नका. हे भरकटलेले आणि लटकलेले आत्मे आहेत. मुंबईत सात ते आठ सभा ते घेत आहेत. त्याचं कारण असं आहे की नकली शिवसेना जी त्यांच्याबरोबर आहे त्या शिवसेनेचा त्यांना काही फायदा होणार नाही. नकली राष्ट्रवादी काँग्रेस जी अजित पवारांची आहे त्याचा त्यांना काही फायदा होत नाही. आणि मुख्य म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच नव्हे तर देशातूनच संपलेला आहे. त्यांनी किती आदळआपट करावी, सभा गाव्यात, भाषणं करावी, आमच्या नावानं बोटं मोडावीत, आमच्या नावानं दाढी खाजवावी, बरं का, काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस जागा जिंकतो आहोत. नरेंद्र मोदींनी ठाण मांडावं, मुंबईत येऊन तात्पुरतं घर घ्यावं पेडर रोडला, आम्ही त्यांना घर बघून देतो, काही फायदा होणार नाही. आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय. Devendra Fadnavis यांचा अभ्यास कच्चा आहे. त्यांनी मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे आणि मोदींना जेव्हा शिंका येतात, खोकला येतात, तेव्हा त्यांच्या खाली चेला चपाट्यांना येतात. तो व्हायरल आहे. त्यांनी मोदींचं भाषण ऐकावं. मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे, त्यांना उपचाराची गरज आहे आणि उपचार दोन्ही प्रकारचे आहेत, शारीरिक आणि मानसिक. हे स्पष्टपणे मी सांगतोय. त्यांचा छळ करते भाजपा. मोदींना विश्रांती द्यावी, नाहीतर लोक विश्रांती देतील. बघा, राज ठाकरे, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या बोलण्याकडे फार गांभीर्याने पाहू नका. हे भरकटलेले आणि लटकलेले आत्मे आहेत.